Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आता स सायंकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा. तर आज मी तुम्हाला ना माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे माझं, आणि त्याचबरोबर मी ना रात्रीच्या जेवणासाठी काय बेत करते किंवा काय जेवण बनवते असं, तर ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर माझा व्हिडिओ पूर्ण पुढे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर चला आता मी सुरुवात करते. तर इकडे बघा, तुम्हाला आता दाखवते मी. आधीचं माझं हे म्हणजे करून ठेवलेलीत मी. थांबा, आता मी तुम्हाला दाखवते. हे ना मी वाटाणा आणि बटाटा का बटाटा कट करून घेतला आहे, वाटाणा पण, आणि हे थोड्या वेळ पाण्यात ठेवले कारण काळा पडू नये वाटाणा, सॉरी बटाटा म्हणून. आणि आता इथं मस्त आता मी चहा घेते आहे. आणि त्यानंतर इकडे लसूण सोलला आहे, इकडे मी कुकर लावलेला आहे. कसला तर हा आता बीट उकडलेले आहेत मी. तर आता मी तुम्हाला पुढे शेअर करतेच की मी याचं काय करणार आहे. हे बघा, असे तीन बीट मी उकडून घेतलेले आहेत तीन शिट्या करून. आणि आता मी याचं पुढं सांगते, मी तुम्हाला दाखवते काय बनवणार आहे ते.
इथे मी सुरुवात केली स्वयंपाक बनवायला. तर मला आज बनवायची होती बटाटा वाटाण्याची भाजी आणि त्याचबरोबर मगाशी तुम्हाला दाखवले बीट. तर आता मी बीटचे तुम्हाला सांगते, मी बनवणार होते चपात्या. तर आता तुम्ही म्हणाल बीटच्या चपात्या, तर आपण बीटचे पराठे बनवतो ना, आता <clears throat> तसंच मी चपाती बनवणार होते. आपली रेग्युलर चपातीपेक्षा मी ही बीट टाकून आपली रेग्युलर चपाती, पण त्यात मी बीट ॲड करून मस्त अशी चपाती बनवणार होती. आणि तुम्हाला सांगते अप्रतिम झाली होती, खूप मस्त लागत होतं हे कॉम्बिनेशन, बटाटा वाटाण्याची भाजी आणि बीटा बीटाचे पराठे म्हणू शकता किंवा चपाती काही, तर खूप मस्त झाले होते. आम्ही रात्री हलकं फुलकंच जेवण बनवलं मी. हलकं फुलकं म्हणजे फक्त भाजी आणि चपाती बनवली, भात काय बनवला नाही मी. म्हटले चला आज आपण हलकंसंच जेवण करूया, भात काय बनवायचं नाही असं ठरवलं मी आणि स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली. तर थंडी तर आहेच आहे, पण दोन दिवसापासून वातावरण जरा म्हणजे असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि थंडी पण थोडी वाट वाजते आणि वातावरण पण असं पावसाचं आहेच आहे. तर मी इथे ना कढई गरम करायला ठेवली आणि ही कढई मला एका ताईंनी विचारली होती की कुठे घेतली, तर मी ही आपल्या दुकानातूनच घेतलेली आहे. ही कढई आपले इंडक्शन जी इलेक्ट्रिक इंडक्शन असतं ना त्यावरती पण चालते, म्हणजे त्यावरती पण बसते ती. आपलं इंडक्शनवरती जर आपल्याला काही बनवायचं असेल, कारण याचं ह्या कढईचा बेसच तसा आहे, एकदम फ्लॅट बेस आहे. आणि ही मला नऊशेला नऊशेला मिळाली होती. कांदे खूप म्हणजे नवीन कांदे ना, कांदे खूप असे कडू होते. मला खूप म्हणजे चॉपरमध्ये मी हे करते तरी पण मला कडू येत होती अशी कांद्यांची. आणि मग मी इथे दोन कांदे असे कट करू चॉपरमध्ये करू कट करून घेतले. हे चॉपरचं ना मला खूप यूज होतो का खरंच. जास्त कांदे वगैरे कापायचे असेल ना तर भारी. आणि कोबीसुद्धा बरं का, तर याने छान अशी कापल्या जाते कोबी पण. याचा तर एक वर्ष झालं आहे मला घेऊन, अजून एकदाही खराब झालेलं नाही. व्यवस्थित मी असं ते वापरते आहे. व्यवस्थित वापर असला ना की कसं आहे आपलं वस्तू खराब होत नाही लवकर. तर ते खूप असं जोरजोरात ओढायचं नसतं, नाही तर त्याची जे दोरी आहे ना ते तुटून जाते आणि ते काही नंतर रिपेअर पण होत नाही. तर हे बघा आता इथे मी कढईमध्ये ना तेल टाकून घेतलं. <clears throat> खूप मस्त अशी ना साधी सोपी आणि एकदम टेस्टी अशी ना भाजी बनवली मी. जिरे मोहरी टाकून घेतली आणि <clears throat> त्यानंतर लसूण, अगदी एकदम झटपट होणारी भाजी बरं का. काही जास्त काही त्यातमध्ये मसाले वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. लसूण टाकलं, त्यानंतर मी चॉप केलेला कांदा टाकला. लसूण ना जास्त तेल गरम असला की ना पटकन तो असा ना जळून जातो. मग मी काय करते, लसूण टाकला की लगेच मग कांदा टाकून घेते, म्हणजे थोडा लसूण असा आपला जळणार नाही. आणि इथे कांदा मी व्यवस्थित असा परतून घेतला, म्हणजे कच्चा वगैरे राहणार नाही असं. कांदा परतल्यानंतर मी यामध्ये आता ॲड करणार हळद, लाल तिखट, बाकीचे मसाले मी नाही टाकले कारण आहे ना टेस्ट खूप वेगळी होऊन जाते मग ती. मला फक्त लाल तिखट आणि हळदमध्येच हा ही भाजी बनवायची होती लाल तिखटमध्ये, म्हणून मी काय केलं फक्त लाल तिखट आणि हळद टाकली, तरी पण चव अप्रतिम होती याची. आणि <clears throat> mix करून घेतलं आणि जे बटाटा आणि वाटाणा आहे ना तो मी यात ॲड केला आणि बघा मस्त असं मिक्स करून घेतला सगळा मसाला. तुम्ही माझ्या पद्धतीने ना करून बघा, खूप मस्त लागते. तुम्हाला जर अशी सुकी जरी ठेवायची असेल ना तरी चालेल टिफिनसाठी, किंवा थोडंसं अंगापुरता रस्सा पकडायचा असेल ना तरी देखील मस्त लागते. अशी सुकी तर टिफिनसाठी तर खूपच भारी. किंवा वरण भात बनवायचा असेल तर तुम्ही फक्त असं वाफेवरती एक दहा पंधरा मिनटं शिजून द्यायची आणि त्यानंतर मग सुकी बनवू शकता. मी थोडीशी रस्सा बनवली, जास्त सुकी नाही, कारण मिस्टरांना जास्त सुकी नाही आवडत. म्हणजे असं तोंडी लावायला खातात सुकी, पण अशी जेवून प्रॉपर जेवणामध्ये म्हणजे असं सुकी नाही चालत. तर मी थोडंसं रस वाफवला आधी आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आहे ना शिजवून घेतलं. थोडंसंच पाणी टाकलं, जास्त काही पाणी टाकलेलं नाही मी यात, कारण जास्त पण नाही पाणी टाकायचं, भाजी खूप पाणचट होऊन जाते. मग भाजी मी तिकडे कढईमध्ये ना शिजत ठेवली पंधरा मिनटासाठी. पंधरा मिनटं आपले पंधरा वीस मिनटात आहे ना छान वाटाणे आणि बटाटा शिजून होतो. दहा मिनटात काही वाटाणा शिजत नाही आणि बटाटा पण. तर मग मी पंधरा मिनिट पंधरा वीस मिनटात शिजवली. कुकरमध्ये नका शिजवू, कारण मग त्याची टेस्ट खूप वेगळी होऊन जाईल. असंच कढईमध्ये पंधरा वीस मिनटं शिजवून द्यायची. आणि इकडे बघा मी क पीठ घेतलं, गव्हाचं पीठ, आणि त्यामध्ये ना मीठ टाकलं आणि आपले जे मी हे बीट आहे ना उकडून घेतले होते. उकडून का घेतले मी, तर आहे ना उकडल्यानंतर आहे ना जरा हे ना असे सॉफ्ट होऊन जातात आणि आपले जे पोळी बनवतो ना आपण किंवा पराठा, तर तो ना असं म्हणजे त्याचे जे लांब लांब जे किसलेले आहे ना, तर ते किस आहे ना तो असा बाहेर निघत नाही पोळी लाटताना, तो छान असा बसून राहतो. त्यामुळे मी ना काय करते, नेहमी बटाट सॉरी आपलं बीट आहे ना उकडून घेते. दोन तीन शिट्ट्या करते. तीन शिट्ट्यामध्ये फार काही उकडला जात नाही तो, आणि उकडला जरी तरी काही हरकत नाही, आपल्याला पिठामध्येच टाकायचा आहे आणि छान तो मॅशच होणार आहे आणि त्याचा कलर वगैरे तर ऑफकोर्स येईलच. आणि उलट लहान मुलांना तर न कळता म्हणजे ते खाऊ पण शकतात. तर इथे बघा जे बीट उकडलेलं जे पाणी आहे ना, तर ते पाणीच मी टाकलं, दुसरं काही पाणी ॲड केलं नाही मी यामध्ये. तुम्हाला जर यात पाहिजे असेल ना तर तुम्ही ओवा, कोथिंबीर वगैरे अजून ॲड करू शकता.
पीठ आपलं मळून झालेलं आहे. बीट बीटचं पीठ मळलेलं आहे मी, गव्हाच्या पिठामध्ये बीट किसून आणि ते मळून घेतलं. तर आता मी पाच दहा मिनटं हे असं ठेवणार आहे, नंतर पोळ्या बनवायला घेणार आहे याच्या.
पाच दहा मिनटं मी पीठ ठेवलं. पीठ माझं आहे ना मस्त असं जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही असं झालेलं नव्हतं, मीडियम लेवलमध्ये होतं माझं पीठ. म्हणजे आपल्या पोळी छान लाटल्या जाईल असं होतं. नाही तर मग काय पीठ पातळ झालं बीटाचं की मग पोळी लाटल्या जात नाही आणि खूप ते चिकट चिटकून जातं पोळपाटाला पण आणि लाटण्याला पण. मग <clears throat> बरोबर मीडियम लेवलमध्ये मी पीठ मळलं होतं आणि पाच दहा मिनटं ठेवलं तरी पण त्याला काही पाणी सुटलं नाही. व्यवस्थित असं तुम्ही यात त्यांना मस्त असं ॲड, तुम्हाला जर पराठा म्हणून खायचा असेल ना तर यात तुम्ही आपलं बटाट्याची भाजी वगैरे घालून पण तुम्ही असं स्टफ करून पराठा बनवू शकता. तर आता मला हे भाजीबरोबर खायचं होतं म्हणून मी काय केलं, याच्या चपात्याच बनवून घेतल्या. एक आपल्या साधे पराठे म्हणा त्याला, हेच बनवून घेतलं आणि मला ना खूप मस्त आणि खूप छान झाले होते, खूप छान लागतात. आणि टेस्ट म्हणजे ब बीटला कशी अशी टेस्ट राहत नाही, तर त्यामुळे ना आपण मस्त असे ना त्यात अजून काही काही ॲड करू शकतो आणि मस्त आपल्या खाऊ शकतो. तर इथे ना मी माझ्या पाच सहा पोळ्या होतील अशा मी बनवून घेत घेत होती. मस्त हे बघा आता छान पोळी पण लाटल्या जाते. हे काय ना, हे माझे गहू आहे ना, याच्या पोळ्या जरा चिरतात असे गहू, त्यामुळे ना थोडं साईडनी ना असं चिरल्या जातं येते. माझ्या पोळ्या रेग्युलर पोळ्या पण अशाच होतात त्या. तर ठीक आहे, काही हरकत नाही. आणि इथे मी पोळ्या बनवून घेते. अगदी मस्त जेवण झालेलं होतं रात्रीचं, एकदम भारी, आणि खायला पण खूप छान लागत होते हे पराठे. आम्हा तिघांनाही खूप आवडले. उर्वीला तर मी नेहमी असेच पराठे बनवून देते बीटाचे, किंवा मग क मी आधी कटलेट आणि पावभाजीमध्ये टाकायचे बी टाकायची बीट, आणि किंवा मग असं उर्वीला पराठा बनवून द्यायची. म्हटलं चला आपण पण आहे ना म्हणजे याची पोळी बनवूया आणि मस्त खाऊया, एन्जॉय करूया. <clears throat> इथे मस्त मी असे लाटून घेतले, छान लाटल्या जात होते. आणि इकडं माझी पहिली जी पोळी आहे ती मस्तच ही भाजली होती खालून, आणि त्याला तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता. मी तेलच लावलं, तूप नाही लावलं. आणि मस्त अशा सॉफ्ट माझ्या ना चपात्या झाल्या होत्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा, आणि नक्की संध्याकाळच्या वेळी किंवा ना तुम्ही सकाळी नाश्त्याला देखील मुलांना आणि नवऱ्याला घरातल्यांना सगळ्यांना नक्की खाऊ घाला, भारी लागतात एकदम.
स्वयंपाक माझा बनून झाला आहे आणि आता इथे बघा उर्वी माझी झोपलेली आहे. स संध्याकाळच्या वेळेस झोपली ती नेमकी, कारण दुपारी ना झोपली नव्हती म्हणून. आणि आता मी तिला उठवते जेवण करण्यासाठी. माझा मस्त असं मेनू माझा रेडी झालेला आहे. मस्त लाईट लाईट असं काहीतरी, लाईट म्हणजे लाईट लाईट म्हणजेच चला आता तुम्हाला समजेलच की लाईट लाईट म्हणजे कसा काय बनवलं मी ते. तर आता मी तुम्हाला दाखवते. हा आमचा रात्रीचा आजचा लाईट असं जेवण मी रेडी केलेलं आहे. तर ह्या माझ्या बीटच्या पोळ्या रेडी आहे. इकडे एक चपातीचं पीठ उरलं होतं म्हणून ही एक चपाती मी बनवून घेतली. आणि आता भाजी माझी भाजी पण रेडी आहे. हे बघा मस्त अशी मी वरतून उरलेली कोथिंबीर टाकून दिली. आपली बटाटा वाटाण्याची भाजी रेडी आहे.
स्वयंपाक झाला त्यानंतर मी काय केलं, आपलं गॅस आहे ना सगळा पुसून घेतला मी. स दुपारीच मी गॅस आहे ना धुवून घेतला होता. म्हटलं आता घडी घडी ना गॅस धुवायचा, एकदा खराब होऊन जातं, मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे गेलं की मग मग प्रॉब्लेम होऊन जातो गॅस, मग बर्नर वगैरे कमी चालतात. मग मी काय केलं, कपड्याने मग नॅपकिनने पुसून घेतलं. आणि हा माझा किचनचा नॅपकिन आहे, पुसून घेतल्यानंतर इकडे काय केलं मी, भांडे घासले.
तर माझं एक असं म्हणणं आहे की भांडे घासल्याने मी एक लेख वाचला की ताणतणाव कमी होतो, कारण आपण त्यात पूर्ण गुंतून जातो भांडे घासण्यामध्ये आणि ते भांडेही खूप छान स्वच्छ निघतात. खरंच का? तर हे मला नक्की सांगा तुम्ही. मी तर लेख वाचला होता म्हणून तर मला काही माहीत नाही इतकं. मी ते तुमच्याबरोबर शेअर केलं की भांडे घासल्याने आपल्या ता एका संशोधकाने हे जाहीर केलेलं आहे की भांडे घासल्याने ताणतणाव कमी होतो. असो, तर इथे माझे भांडे पण झाले.
किचन वगैरे सगळं आवरून झालं माझं. आता इथे भांडे वगैरे हे घासून झाले माझं सगळं, आता आवरून झालेलं आहे. आणि आता इकडे ना उर्वी उठली आणि जेवण केलं तिने आणि त्याच्यानंतर आता ती खेळतीये आणि इकडे माझी सिरियल चालू आहे. तर माझं काम आवरलेलं आहे आता. चला तर मी आता व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Bye bye.